शहापूर तालुक्यातील गोपाळ बाबा महाराज व ताई महाराज यांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेल्या चरीव माध्यमिक विद्यालयाचा निकाल शंभर टक्के. शहापूर तालुक्यातील नेताजी सुभाषचंद्र बोस माध्यमिक विद्यालय चरीव या विद्यालयाचा रिझल्ट हा दरवर्षी चांगल्या प्रकारे लागत असून यावर्षी सुद्धा झेंडा अटकेपार. सन दोन हजार चोवीस ते सन दोन हजार पंचवीस मार्च शालांत परीक्षा निकाल शंभर टक्के लागला असून या विद्यालयात ग्रामीण भागातील जवळपास नव्वद टक्के आदिवासी व गरजू विद्यार्थी शिक्षण घेत असतात. कोणत्याही प्रकारे खाजगी शिकवणी विद्यार्थ्यांना नसताना केवळ विद्यालयात होणाऱ्या अभ्यासक्रमावर विद्यार्थी सुरेख यश संपादन करत असतात. अनेक वेळा विद्यालयाचा दहावीचा निकाल हा शंभर टक्के लागला आहे, तर काही विद्यार्थी हे चांगल्या ठिकाणी जॉबसुद्धा करत आहेत. पैकी हजारे प्रणाली लहू त्र्याहत्तर पॉईंट सत्तर टक्के गुण मिळून प्रथम क्रमांक, उमवणे प्राची रवींद्र सत्तर टक्के गुण मिळवून दुसरा क्रमांक, तर वेखंडे अक्षदा अशोक अडुसष्ट पॉईंट साठ टक्के गुण मिळवून तिसरी आली आहे. हे सर्व विद्यार्थी ग्रामीण भागातून येत असतात. विद्यालयातील शिक्षक Namdev More sir, Lalita Kharik madam, Smita Varkute madam, Sunil Nirgud sir यांची विशेष मेहनत व प्रयत्न सहकार्य दिसून येतात. तसेच विद्यालयाचा निकाल शंभर टक्के लागल्यामुळे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौभाग्यवती मीनाक्षी संतोष मडके यांनी सर्व शिक्षक व पालकवर्ग, विद्यार्थी यांचे विशेष कौतुक करून पुढील वाटचालीस अनेक शुभेच्छा दिल्या आहेत. ठाणे सुविचार निवेदिका करुणा.